आता श्रीपाद श्रीवल्लभांचं जन्मस्थान कुठलं? पिठापूरचं. त्या ग्रंथात एक सांगितलेली छोटीशी सांगतो तुम्हाला गोष्ट, की त्यांनी सांगितलेलं आहे की माझ्यापर्यंत कोणी यावं हे तो ठरवत नाही,
हा.
मी ठरवतो. की त्यानं मला विचारलं, अरे तू चक्री पारायणात भाग घेणार आहेस का म्हणला. मी म्हणलं हो. कशाचं आहे? श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत. यातली माहिती अद्वितीय आहे असं मला समजत गेलं.
हा.
काम करून, जॉब करून, सगळं काही घरातलं सांभाळून देवाची उपासना करून राहणं म्हणजे तारेवरची कसरत आहे.
खरं.
माणसाच्या मनात जर भीती आली ना तर त्या ग्रंथात एक वाक्य दिले, तू कुणाचा भक्त आहेस आणि का घाबरतोयस?
हा.
गुरुचा भक्त कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या प्रकारचा असावा याला बंधन नाही.
नाही.
श्रीपाद श्रीवल्लभ यांचे पूर्ण चरित्र महिमा जो वाचेल तो वाचेल. सर्वात शीघ्र जर ईश्वराची कृपा जर हवी असेल तर श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत एकमेव असा ग्रंथ आहे की ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात कधीही संकट समोर उभं राहणार नाही.
सर, आपण आतापर्यंतच्या पॉडकास्टमध्ये विविध प्रकारच्या बांधीबद्दल आपण बोललो. सेक्स बांधी असेल किंवा मग लग्न होत नाही लोकांचं, त्याला मग ब्रह्मसंबंध असतील किंवा मंगळ असेल, या सगळ्याबद्दल आपण बोललो. गुप्तधनाबद्दल सुद्धा बोललो आपण. तर प्रत्येका गोष्टीसाठी प्रत्येक समस्येवर तुम्ही वेगवेगळे इलाज सांगितले, उपाय सांगितले, उपासना वगैरे सांगितले. तर आता कसं होतंय की लोकांचं फास्ट लाईफ चालू झालंय, तर असा काही उपाय आहे का की तो केला की सगळ्यांवर आपल्याला सोल्युशन मिळेल आणि तो वाचायला सुद्धा सोपा पाहिजे? म्हणजे आता बहुतेक ग्रंथ संस्कृतमध्ये असतात आणि आपल्या आता लोकांना मराठी सुद्धा बोलता येत नाही प्रॉपर. तर संस्कृतमध्ये कसं आहे, उच्चार किंवा एखादं रॉंग प्रोनाऊन्सिएशन जरी झालं तरी अर्थ बदलतो आणि इम्पॅक्ट वेगवेगळा असू शकतो, म्हणून बरेचसे लोक अवॉइड करतात. तर असं काहीतरी पाहिजे की लाईफ टाईम पॅकेज पाहिजे जे तुम्हाला कव्हर देतं प्रॉपर, तुमचं प्रोटेक्शन करतं, निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा करणे वगैरे या गोष्टींपासून सुद्धा प्रोटेक्शन करतं, आणि ते रीड केलं की तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील एका ह्याच्यातच. असं काही आहे का सोपं?
आता तुम्ही असा प्रश्न केलेला आहे की आता जसजसं जग पुढं जाईल तस तसं माणसाच्या उपासनेचे पण प्रकार बदलत गेलेले आहेत. संस्कृत भाषेमध्ये असणारे, प्राकृत मराठीमध्ये असणारे असे बरेच ग्रंथ आहेत की ज्याच्या उच्चारणामध्ये माणसाचे जर चुकीचं प्रोनाऊन्सिएशन झालं तर आपण तत्सत कृष्णार्पण वस्तू किंवा तत्सत दत्तार्पण वस्तू म्हणून ते हे करतो. पण त्याचा अर्थ कळायला पाहिजे,
भावना पण पाहिजे तुमच्याकडे.
समजलं पाहिजे की आपण काय वाचतोय, त्याची कहाणी काय आहे, त्याची कथा काय आहे, ते जे चरित्र आहे ते कशाचं आहे, कोणाचं आहे.
माझ्या आयुष्यामध्ये मी वाचलेला एक ग्रंथ सांगतो तुम्हाला, अजूनही मी त्याचा अखंड पारायण करतो.
हं.
जेव्हा घरामध्ये काय अडचण असली तर चार दिवस ते वाचन करत नाही. त्याला अक्षर सत्य ग्रंथ म्हणतात. ग्रंथाचं नाव सुद्धा सांगतो तुम्हाला. भगवान दत्तात्रयांचे पहिले सदेह अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, ज्यांचा जन्म पिठापुरी झालेला आहे.
हां.
देव देऊळबंद कथेत दाखवलं बघा ते पूर्ण परिक्रमा, त्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म पिठापूरला झालेला आहे.
Yes, yes.
त्यांचं एक चरित्र आहे.
हं.
आता गुरुचरित्र म्हणतात. गुरुचरित्र कोणाचं आहे? श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराज Gangapur चे, ज्यांचा जन्म वाशिम जिल्ह्यामध्ये लाडकारंज्याला झालेला.
येस. बरोबर.
त्यांचं चरित्र म्हणजे गुरुचरित्र.
हं.
स्वामी महाराजांचं स्वामी लीलामृत, अक्कलकोट स्वामी महाराजांचं.
हं. अक्कलकोट स्वामींचं.
श्रीपाद श्रीवल्लभांचं जे चरित्र आहे ते श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत म्हणून ग्रंथ आहे, जो ग्रंथ संपूर्ण मराठीमध्ये अनुवादित केलेला आहे.
हं. बरं.
आणि तो ग्रंथ अक्षर सत्य ग्रंथ म्हणतात. अक्षर सत्य याचा अर्थ काय सांगतो, त्यातला अक्षर न अक्षर सत्य आहे.
हं.
आणि त्याच्याबद्दल जे आता वेगवेगळे नियम्स आहेत बघा, की हे खायचं नाही, ते खायचं नाही, खाली झोपायचं किंवा हे करायचं, या सर्व बंधनातून विरहित असणारा ग्रंथ म्हणजे हा ग्रंथ श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत.
खाली झोपायचं. हां, हां. बापरे!
फक्त तुम्ही मांसाहार, मद्यप्राशन टाळून आयुष्यामध्ये ही उपासना करू शकता.
हं.
घरामध्ये तुमच्या ऋतुकाल असला तर ते चार दिवस सोडून तो ग्रंथ तुम्ही नित्य वाचू शकता रोज.
हं. अच्छा.
ग्रंथामधले जे अध्याय आहेत, अगदी सुरुवातीचा अध्याय व्याघ्रेश्वर शर्माचा वृत्तांत, इथून ते श्रीपाद श्रीवल्लभांचा त्रेपन्नावा शेवटचा जो अध्याय आहे तिथपर्यंत
हं. हं.
संपूर्ण जी माहिती आहे ती प्युअर मराठीमध्ये दिलेली आहे.
वाह!
या ग्रंथाचं लेखन श्रीपाद श्रीवल्लभांच्या समकालीन असणाऱ्या शंकर महाराजांनी केलेलं आहे.
हं.
त्यांनी लिहिलेला तो ग्रंथ संस्कृतमधला तेलुगूमध्ये अनुवादित केला गेला, तेलुगू भाषेत लिहिला गेला आणि तो भाऊसाहेब महाराज निटूरकर जे आहेत त्यांनी मराठीत अनुवादित केलेला.
हं. अच्छा. हं, हं. हं. अच्छा.
या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं आहे, जो व्यक्ती याचं पारायण करतो श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृताचं, त्या व्यक्तीच्या घराच्या बाजूने एक कवच निर्माण होतं, पूर्ण सुरक्षा कवच असतं की नाही तशा पद्धतीचं. आता तुम्ही म्हणला ना या सगळ्याचं इम्पॅक्ट एकच पॉवरफुल असं काय आहे, तर श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्माच्या अगोदरपासून ते श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांचा स्वतःचा अवतार जो कृष्णा नदीमध्ये त्यांनी हे केला, कुरवपूर क्षेत्री अवतार समाप्ती केली त्यांनी, त्याला निजानंदी गमन म्हणतात.
अच्छा.
त्यावेळेला म्हणजे वसुबारस ज्या दिवशी असते ना त्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांची अवतार समाप्ती केलेला दिवस म्हणून प्रसिद्ध. श्रीपाद श्रीवल्लभांचं निजानंदी गमन झालं म्हणजे त्यांनी तो अवतार समाप्त केला. या संपूर्ण घटनाक्रम, या संपूर्ण ज्या त्यांच्या आयुष्यातल्या कथा आहेत
हां.
त्या सगळ्या त्या ग्रंथामध्ये आहेत.
या ग्रंथावर.
अगदी ह्यांचा अवतार कधी होणार, श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यावेळेला सांगितलेलं आहे की माझा पुढचा अवतार श्रीमंत नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा असणार आहे आणि त्याचं रूप त्यांचे आजोबा जे आहेत ज्यांच्यावर खूप प्रेम होतं त्यांचं आजोबांवरती, बापनाचार्य आलो, आईचे वडील त्यांच्या
हं. हां.
त्यांच्या त्यांच्यावर एवढं प्रेम होतं की त्यांच्यासारखं रूप घेऊन मी जन्माला येणार, आजोबांचं रूप असेल असं त्यांनी त्यात सांगितलेलं आहे.
रूप घेऊन. हां.
आणि ह्या पारायणामध्ये म्हणजे त्या ग्रंथाचं जेव्हा पारायण करताल तेव्हा तुम्हाला कळून येईल की काय आहे.
हं.
आता यातून फलश्रुती काय मिळते माणसाच्या? पहिली गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त चाळीस मिनिट तुम्ही वाचू शकता. सगळ्यात मोठा अध्याय आहे चाळीस मिनिटाचा शुद्ध मराठीतला, आणि सगळ्यात कमी अध्याय आहे एक मिनिटाचा,
बरोबर. वाह!
म्हणजे बावन्नावा अध्याय एकच मिनिटाचा अध्याय,
हं.
आणि सगळ्यात मोठा अध्याय चाळीस मिनिटाचा.
चालेल.
या रोजच्या नित्य ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही एक अध्यायाचा संकल्प करून वाचू शकता.
बरोबर आहे.
आणि विशेष माहिती म्हणजे काय माहिती आहे का, त्या ग्रंथात दिलेली, कोणीही असू दे, कुठलाही व्यक्ती असू दे, जो या ग्रंथाचं पारायण करत असेल त्या जागी मी सूक्ष्म रूपाने तिथं असतो असं दिलेलं आहे त्यात.
हो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता श्रीपाद श्रीवल्लभांचं जन्मस्थान कुठलं? पिठापूरचं.
पिठापूरचं.
त्या ग्रंथात एक सांगितलेली छोटीशी सांगतो तुम्हाला गोष्ट की त्यांनी सांगितलेलं आहे की माझ्यापर्यंत कोणी यावं हे तो ठरवत नाही,
हां.
मी ठरवतो.
बरोबर.
आता माझ्याकडे ही पारायणाची सेवा कशी आली सांगतो तुम्हाला. माझे वडील गुरुचरित्र वाचत होते, त्यांनी संकल्प केला होता अकरा पारायण करायचा गुरुचरित्रांचे. माझ्या वडिलांचे सात आठ पारायण झाल्यानंतर ते देवाघरी गेले. त्याच्यानंतर मी गुरुचरित्राची पारायण केली.
मध्यंतरी लॉकडाऊनचा पिरियड होता आणि माझा पुतण्या एक उज्ज्वल म्हणून आहे, तो पण गुरु महाराजांचा भक्त आहे. आणि त्या पुतण्याकडून माझ्यापर्यंत एक हा ग्रंथ पोचला. कसा सांगतो तुम्हाला की त्यानं मला विचारलं, अरे तू चक्री पारायणात भाग घेणार आहेस का म्हणला. मी म्हणलं हो. कशाचं आहे? श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत. मग त्यात कसं आहे, चक्री पारायण म्हणजे काय, दहा बारा जणांना मिळून किंवा एक पंचवीस जणांना मिळून वेगवेगळे अध्याय दिलेले असतात. तुमच्या नावाचा अध्याय येत आहे एखादा येतो, मला चौदावा यायचा, कधी अठरावा यायचा, कधी एकोणपन्नासावा यायचा. मग मी विचार करतो एकदम का पारायण करून घेत नाहीत आपल्याकडं. मला स चक्री पारायणाचा मला अर्थ माहीत नव्हता. आणि त्याच्यानंतर मला वाटलं की हे पूर्ण पुस्तक आपल्याकडे असावं. त्यांनी मला काय केलं, मोबाईलची ग्रुप होता त्याच्यावरती ते एक पी डी एफ पाठवली, मी तोच वाचायचो. एक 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 त्यातल्या प्रत्येक अध्यायातल्या गोष्टी समजत गेल्या. यातली माहिती अद्वितीय आहे असं मला समजत गेलं.
हां.
आणि त्यानंतर एक एक सं म्हणजे जसं माणसाच्या आयुष्यात संकटं काय कमी असतात का, एक एक संकट कमी होत गेलं. माझा त्या ग्रंथात लिहिलेलं आहे, जो याचं पारायण करेल त्याचा क्रमाक्रमाने उत्कर्ष होत जातो, हे माझ्या ध्यानात आलं.
हं.
मी अगदी कमी, आता खूपच कमी पगारावरती माझी नोकरी होती. मला ते आत्ता जाणवतंय की माझा जो उत्कर्ष आहे तो क्रमाक्रमाने कशा पद्धतीने होत गेला.
तो क्रमाक्रमाने होतो.
मग आता ह्या सध्याच्या युगामध्ये अशा पद्धतीने माणूस काम करून, जॉब करून, सगळं काही घरातलं सांभाळून, देवाची उपासना करून राहणं म्हणजे तारेवरची कसरत आहे.
कसं होते, खरं आहे.
आणि मला खऱ्या अर्थानं असं वाटतं की त्या माझ्या त्या उज्ज्वल म्हणाच्या पुतण्यानं ते मला एक असं अमृत रसायन दिल्यासारखं, ते अमृत चरितामृत उगच म्हणले का त्याला, ते मला त्यानं दिलं. आणि तिथून माझी उपासना सुरू झाली आणि मी नित्य ते वाचत गेलो. आणि त्यातून कितीतरी वेळा जेव्हा माझं वाचन झालं त्या पारायणाचं, अखंड पारायण म्हणजे काय, रोज एक अध्याय वाचायचा. जेव्हा असे त्रेपन्न दिवस होतील, सत्तर दिवस होतील, तीन चार महिन्यानंतर पारायण जेव्हा संपेल तेव्हा त्याचं जे काय असेल ते पारणं करायचं. एखादं सवाष्ण ब्राह्मण वगैरे बोलवून त्यांना जेव वगैरे घालायचं. पुन्हा दोन दिवस गॅप घ्यायचा, पुन्हा सुरू करायचा. हे मी माझ्या घरामध्ये केलेलं पहिलं श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृताचं पारायण. पुन्हा करत गेलो, पुन्हा करत गेलो. अजून म्हणजे कसं असतं माहिती आहे का, ब्रह्मरस जर मिळाला तर अमृत अमृत जर प्यायला मिळालं तर माणूस का सोडेल त्याला?
नाही सोडणार.
ज्ञानाचा अमृत आहे त्यात. आणि जर तुम्हाला कळतंय की तुम्ही तिथं दिल्या ग्रंथामध्ये, माणसाच्या मनात जर भीती आली ना तर त्या ग्रंथात एक वाक्य दिले, सद तू कुणाचा भक्त आहेस आणि का घाबरतोयस?
हं. हां.
ही माणसाची लेवल यायला फक्त आणि फक्त उपासना आणि गुरुचा आशीर्वाद आहे, लक्षात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि जे काम तुमच्या पुतण्याने तुमच्यासाठी केलं ते तुमच्या मार्फत आता लाखो लोकांपर्यंत पोहोचतंय. म्हणजे या ग्रंथाची जी काही माहिती आहे किंवा जे काही फायदे आहेत आणि उपासना कशी करायची हे आता तुम्ही सुद्धा एक मीडिया आहात.
नक्कीच. मला तर खरं काय वाटतं माहिती आहे का सर, आता हा प्रश्न उपस्थित तुम्ही केलाय, मी सांगितलं की मी असं असं बाबा वाचन करतोय म्हणून, पण तुमच्या मनामध्ये सुद्धा ती भावना आली ना की आपण विचारावं बाबा असं काय आहे की जे मराठीमध्ये आहे, ज्याचा दोष नाही लागत किंवा ज्याचं ग्रंथाचं पारायण केल्यामुळं आपल्याला काही हे होत नाही आहे, म्हणजे डेली रुटीनमध्ये अडचण येत नाही आहे वगैरे वगैरे,
हा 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 अगदी अगदी हा बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. वेळ कमी लागतो, नियम कमी आहेत, म्हणजे सगळ्यांसाठी सोपा आणि सुरळीत.
नियम कमी आहेत. हो, स्त्रियांसुद्धा वाचू करू शकतात.
अं, अगदी अगदी.
जसं गुरुचरित्रामध्ये कसं आहे, काही अध्याय जे आहेत ना ते स्त्रियांना वाचू नये म्हणून दिलेले आहेत, पण याच्यात नाही आहे तसं, स्त्रिया वाचू शकतात.
हम्म. वा वा वा.
लहान मुलगा सुद्धा अक्षरशः दहा अकरा वर्षाची मुलं ज्यांना मराठी समजतंय, पूर्ण वाचता येते, ती सुद्धा वाचू शकतात.
हम्म. हा. वा वा वा. म्हणजे
गुरुची उपासना कोणी करावी हे दिलेलं नाही आहे.
लिहिलेलं नाही.
आणि त्या ग्रंथात सांगितलंय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, त्या ग्रंथामध्ये सांगितलेली गोष्ट, गुरुचा भक्त कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या प्रकारचा असावा याला बंधन नाही.
हम्म. हम्म. नाही.
कोणही ईश्वराची आराधना करू शकतो आणि कोणी अहंकार बाळगू नये.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या, माणसाला काय वाटतं माहिती, मी काहीतरी करतोय, होय मी हे केलं, मी मी आहे, काय नाही.
खरंय. मी इतके पारायण केलंय बाबा, मी हा असं आहे. नाही
जेव्हा तुमच्या आयुष्यात तुम्ही एखादी गोष्ट तुमच्याकडनं चांगली होत जाते तेव्हा लक्षात घ्यायचं की ते आपण करत नाही, आपल्याकडनं ते ईश्वर करून घेतात.
करून घेतात, करून घेतात.
आता ज्यानं मला ते पारायणाची साधना दिली त्यानं त्यानं मला दर्शन घडवून आणलं पिठापूरचं, त्यानं मला स्वतः नेलं तिथं आणि एकदम लक्झरियस, त्यानं सर्व माझं जाण्याचं तिकीट वगैरे बुकिंग वगैरे.
हम्म. वा. हम्म.
मग मला काय म्हणायचं आहे की देवानं आपल्याला तिथं ग्रंथात सांगितलंय की माझी इच्छा असल्याशिवाय तुम्ही तिथं येऊ शकत नाही, आणि मी तिथं त्याच्याबरोबर गेलो.
येऊ शकत नाही. हम्म.
त्याच्या अगोदर मी माझ्या घरातल्या सगळ्या लोकांना घेऊन गेलो तो.
हम्म.
परत माझी माझी मुलगी झाल्यानंतर आम्ही परत गेलो.
हम्म.
माझ्याबरोबर एक सर होते, संजीव सर म्हणून, संजीव बहिरट सर, माझे गुरुबंधू मानतो मी त्यांना, ते सुद्धा पारायण करतात.
हम्म.
त्यांच्यासोबत आम्हाला एका अशा सोहळ्याला जायचा योगाला.
हम्म.
बघा, श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृताचं पारायण केल्यानंतर तिथं अमृत कलशाभिषेक रोहण सोहळा म्हणून जो असतो की नाही, तसं त्यांच्या श्रीपादांच्या पादुका पाच वाजता तिथं पिठापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात ओपन.
हम्म. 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 अच्छा.
इतर वेळेस त्याच्यावरती आवरण असतं याचं, नाही नाही ह्याचं चांदीचं आवरण असतं पादुका, कधी सोन्याचं असतं.
हा. काचेचं वगैरे. चांदीच्या
त्या ओपन पाहायला मिळतात फक्त पहाटे पाचच्या दरम्यान, पाच सहाच्या दरम्यान एक साधारण दोन तासपर्यंत त्याचा पूजा चालती, तिथं पाहायला मिळतात. आम्हाला दोघांना म्हणजे ॲक्च्युली मी त्या ग्रुपमध्ये तिथले एक पुजारी होते लोकेश म्हणून, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही या. मग एक चित्र काढलं होतं आम्ही श्रीपादांचं, गुरु महाराजांचं, ते तिथं दिलं होतं दुसऱ्या वेळेला गेल्यावर. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही या असं. म्हणजे बघा, मी महाराष्ट्रातला माणूस, तो तेलुगू बोलणारा व्यक्ती, त्याला वाटावं की मला त्यानं बोलावं त्या अमृत कलशाभिषेक सोहळ्याला त्या पादुकावरती.
हां, हां. सोहळ्याला.
आणि माझ्या मनात इच्छा आहे की मी ह्यांना घेऊन जाऊ, माझ्या सहकारी गुरुबंधू जे संजीव सर.
बरोबर आहे.
आणि आम्ही तिथं गेलो, एक तास ते दीड तास दर्शन घेतलं आम्ही ते सकाळचं, ते सोहळ्याला तिथं उपस्थिती लावली आणि लगेचच निघालो.
वाह! हं.
म्हणजे ही देवानं बोलवलेली जी सेवेची बाजू आहे ती त्याच्या मर्जीशिवाय घडू शकत नाही.
हां.
आणि कोण येणार हे त्यांनी ठरवतात असं त्या ग्रंथात लिहिले.
शक्यच नाही, शक्यच नाही. हो.
म्हणून मी सगळ्यांना म्हणजे सांगेन की माझे जेवढे कोण पॉडकास्ट बघणारे जे गुरु महाराजांचे सेवक आहेत, भक्त आहेत, ज्यांची इच्छा आहे की आपण या सर्व बंधनातून म्हणा कुठल्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणीतून मार्ग काढावा, तर मी त्यांना सांगेन की श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत ग्रंथ वाचावा.
हं.
अजून एक सांगेन की आता श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत ग्रंथ मी आत्ता सांगतोय, पण बऱ्याच ठिकाणी बैठक असते बघा, सद्गुरूंची बैठक, तिथं सुद्धा त्याचं नित्य वाचन चाललेलं असतं, दासबोधाचं वाचन असतं.
हां, हां.
ते सद्गुरू जे आहेत तेच म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, हे मुख्य.
अगदी बरोबर. हं.
आणि दत्त महाराजांचे पहिले अवतार पृथ्वीवरती ज्यांनी सदेह जन्म घेतलेला आहे स्वतःच्या ह्याने, ते म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ.
हं. बरोबर. हं.
यांचे पूर्ण चरित्र महिमा जो वाचेल तो वाचेल.
तुम्ही जसं आधी म्हटले, की आधी तुम्ही ज्यांचं पारायण करणार आहात त्यांच्याबद्दल माहिती काढा आधी.
हम्म.
त्यांच्याबद्दल प्रेम येणं, तुमचे गुरु नेमके कोण आहेत, तुम्ही का करणार आहात, त्यांनी काय केलंय, म्हणजे गुरुबद्दल माहिती असल्याशिवाय ते पारायण करण्यामध्ये तुमचं रस येणारच नाही.
हो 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 हो. हम्म हम्म हम्म. हो. हम्म.
आता कोणी कोणी हनुमानाची उपासना करतं, पण त्यांचा प्रवास कसा होता, त्यांना सिद्धी कशी प्राप्त झाली, ते कोणाच्या अंश आहेत, जसं महादेवाचे अंश आहेत, तर गुरुबद्दल माहिती पाहिजे तुम्हाला.
हो. हम्म. हो हो. आता गुरुबद्दल तुम्ही म्हणता ना, मी एक तुम्हाला सांगेन. आता श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृताचं पारायण आपल्यापर्यंत पोहोचणं, आपल्या आपल्यापर्यंत ग्रंथ येणं. आता मला ग्रंथ कोणी दिला? अक्षर सत्य ग्रंथ म्हणजे जो पी डी एफ वाचत होतो मी मोबाईलमध्ये, मोबाईल ठेवून.
हम्म.
माझी बहीण सोलापूरची, तिनं मला तो ग्रंथ घरी आणून दिला.
हम्म.
म्हणजे माझ्या घरापर्यंत ग्रंथ आला. आता सध्या मी त्याच ग्रंथाचं वाचन करतो. मला असं वाटतं की आपण जेव्हा एखादा ग्रंथ घरात ठेवून वाचतोय, आपण पारायण करतोय, तेव्हा तो ग्रंथ नसून आपल्या भोवतीचं ते संरक्षण कवच आहे. मला पूर्णतः जाणवलं. माझ्या आईवरती एकदा दवाखान्याचा प्रसंग आलता, त्यावेळेला मी त्या ग्रंथाच्याच पाया पडून म्हणलं, बाबा गुलबर्ग्याला कर्नाटकात आई होती आणि माझ्याकडे जपाची माळ होती, जपाची माळ हाताला ग्रंथाला लावली, म्हणलं माझी आई मला परत पाहिजे गुरु महाराजा, मी दर्शनाला तुमच्या इथं घेऊन येईन. आणि ती इन्सिडंट त्यातनं सुरक्षितरित्या बाहेर पडली ती. आणि आम्ही सगळेजण परत सहकुटुंब, माझ्याबरोबर माझे दो मित्र पण होते, त्यांना मुलगा हवा होता, मुलगा व्हावा म्हणून इच्छा होती त्यांची, त्यांना पण घेऊन गेलो. आणि विशेष गोष्ट सांगतो सर, त्यांना सुद्धा पुत्ररत्न प्राप्त झालं, श्रीवर्ण त्यांनी नाव ठेवलं. म्हणजे मी असं म्हणत नाही आहे की जगामध्ये देव खूप कष्ट केल्यावरच मिळेल. सर्वात शीघ्र जर ईश्वराची कृपा जर हवी असेल तर श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत एकमेव असा ग्रंथ आहे की ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात कधीही संकट समोर उभा राहणार नाही. आणि आले तर संकट ते कसे दूर करतात ते त्यात दिले. आणि त्यांनी गुरु महाराजांनी सांगितले, तू कोणत्याही देवाची उपासना कर, शेवट ती माझ्यापर्यंतच पोहोचते. हे चरितामृतात दिलेलं वाक्य आहे. म्हणून सगळं आता त्यात दिलंय. तू दूध काय म्हणते, सासूबाई तक्रार करतात, तुमची मुलगी बाबा दही खाते, लोणी खाते, तूप खाते वगैरे वगैरे. तेव्हा तिथं एक व्यक्ती येऊन म्हणतो, तू एवढं सगळं खाण्यापेक्षा एकच कर ना, तू फक्त दूधच घेत जा. का ते सगळ्याचा सार तोच आहे.
दुधाचे पदार्थ.
हा सार म्हणजे चरितामृत आहे, हे मला सांगायचं.
हा, खरंय खरंय खरंय. म्हणजे आणि तुमच्या मार्फत जे काही लोक आता पारायण करतील किंवा ज्यांना इच्छुक असेल तर त्यांना सुद्धा असे अनुभव येतील आणि डेफिनेटली ते कमेंटमध्ये सांगतील की तुम्ही एकदा करून बघा, मनोभावे करून बघा आणि तुमचे अनुभव नक्की शेअर करा.
हम्म हम्म नक्कीच नक्कीच नक्कीच, हो नक्कीच नक्कीच, हो
तर नक्कीच तुम्हाला कॉल येतील, जे की मी नंबर मेन्शन करणार नाही आता.
नाही नाही नक्कीच, हो.
ओके, सो धन्यवाद तुम्ही आलात आणि
श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.
सर तुम्ही आलात आणि असेच काही आपण विषय पुन्हा एकदा भेटूयात आणि अशाच काही नवीन नवीन विषयांवर किंवा अध्यात्मावर वेगळ्या पद्धतीने प्रकाश टाकायचा आपण प्रयत्न करूयात. So thank you so much for coming.
धन्यवाद.
Thank you so much for watching this video. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच.